ही घटना घडली ही घटना घडल्यानंतर मी आमच्या पिंपरी चिंचवडचे एस सी पी चौबे म्हणून आहेत, त्यांना मी ताबडतोब सांगितलेलं होतं की ही अतिशय चुकीची घटना आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची हयगय करायची नाही, कुणाचा राजकीय हस्तक्षेप आला तरी जुमानायचा नाही. ह्यामध्ये त्या मुलीला ज्या पद्धतीनं यांनी छळलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी जे जे कोणी संबंधित असतील त्यांना पकडलं, ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे. त्याच्यात पोलिसांनी त्यांच्या म्हणजे सासूला, वैष्णवीच्या सासूला, वैष्णवीच्या नंदेला, वैष्णवीच्या एका धीराला, नवऱ्याला या सगळ्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांचे सासरे आणि एक धीर हे सापडत नव्हते. मी सतत आमच्या सीपींशी संपर्कामध्ये होतो. मला काही कार्यकर्त्यांनी इथं अनिलराव कसपटे जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांच्याकडे येऊन त्यांच्याबरोबर पण संभाषण करून दिलं. त्यावेळेस मी बाहेरगावी होतो. मी त्यांना सांगितलं की मी कोल्हापूरहून संध्याकाळी आज येणार आहे, मी आल्यावर तुम्हाला भेटायला येतो. तुम्ही मनमोकळेपणाने तुम्ही असाल, तुमचे मिसेस असतील किंवा तुमच्या घरातले जे कोणी सहकारी असतील त्यांनी मला स्पष्टपणे काही गोष्टी सांगाव्यात.
मागे सरका,
येताना मी सीपींना पण सांगतो तिथे यायला, जे तपास करतायत त्यांनाही तिथं बोलवतो.
मागे सरका. ते आहेत ना, ते आहेत की.
पण अजून काही वेगवेगळ्या पद्धतीची माहिती असेल तर ती पण दिली गेली पाहिजे. त्याच्यातनं अजून एक व्यक्ती पुढे आलेली आहे, त्यांचं आडनाव चव्हाण म्हणून आहे, ज्यांनी आपल्या इथल्या छोट्या बाळाला आणत असताना चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केलेल्या आहेत, ते रेकॉर्डवर आलेलं आहे. त्यांच्याबद्दल पण टीम पाठवल्यात. काल टीम पहिल्या तीन होत्या, आम्ही वाढवायला सांगितल्या. वाढवल्यानंतर सीपींनी सांगितलेलं होतं सगळ्या टीमलाच की आज जर ते मिळाले नाही तर मग म्हणले ज्या काही पुढच्या गोष्टी करायच्या ते मला न्यायालयात प्रस्ताव करावे लागतील. आणि मग सगळ्या वेगवेगळ्या जे फोन आहेत ते फोन बदलत होते असं पोलिसांचं म्हणणं, परंतु ते सगळी त्यांनी सापळे रचले आणि त्याच्यातनं त्या दोघांना पकडण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.